सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची शनिवारी वेंगुर्ले जाहीर सभा होणार आहे. खासदार विनायक राऊत यांच्या प्रचार सभेत ते सहभागी होणार आहेत. याबाबतची माहिती पालकमंत्री दीपक केसरकर यांनी दिली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
संदर्भात.
एक गोष्ट आहे की उद्याच्या दौऱ्यामध्ये वेंगुर्ल्याला सुद्धा आदित्य साहेब येतात आणि मच्छीमारांसाठी जे उद्धवजीने केलं आहे आजपर्यंत कोणी नाही केलं, की संपूर्ण यंत्रणा ही त्यांनी कामाला लावली. आणि आज तुम्ही बघितलेलं आहे की जे लोक एल ई डीने मासेमारी करतात त्यांना मोठ्या प्रमाणात धरपकड सुरू झालेली आहे. याचं कारण एक दुसरं असं सुद्धा आहे की आमच्याकडे ज्या नौका आहेत त्या इंटरसेप्टिंग नौका आहेत, त्या पाच नॉटिकल माईल्सच्या पलीकडे जाऊ शकत नाहीत. म्हणून मोठ्या नौकांसाठी मी चौपन्न कोटी रुपये तीन वर्षाचं भाडं मंजूर केलेलं आहे. त्याचं टेंडर निघालेलं आहे. त्या नौका ज्यावेळेला येतील त्यावेळेला आज जी कारवाई पोलीस करतात ह्याच्यापेक्षा इफेक्टिव्ह कारवाई ही होऊ शकेल. तोपर्यंत आम्ही ट्रॉलर भाड्याने घेतलेले आहेत, गृह खात्याने, मच्छीमार खात्याने भाड्याने घेतलेले आहे. पण ह्या ज्या नौका येतील ह्याच्यामध्ये चौदा चौदा लोकं बसू शकतील, त्याच्यावर पूर्ण सगळी सामुग्री असेल आणि सात सात दिवस ते समुद्रात राहू शकतील. कोणी जर अशी मच्छीमारी केली एल ई डी ज्याला बंदी आहे त्याला जाऊन पकडू शकतील.